नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवण्याकरिता. तर आज आपण बघणार आहोत PM Kisan Samman Nidhi योजना, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वर्षाचे 6,000 रुपये मिळतात. तर ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल त्यांना त्यांची माहिती काढायची असेल तर ती माहिती कशी काढायची, मग त्यासाठी लागणारा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा ते आपण यात बघणार आहोत. तर रजिस्ट्रेशन नंबर काढल्यानंतर त्यात तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन, इलिजिबिलिटी आणि तुमचं इन्स्टॉलमेंट डिटेल असते. हे सगळं माहिती आपल्याला त्या रजिस्ट्रेशन नंबरमधून माहिती पडते. तर तो रजिस्ट्रेशन नंबर कसं काढायचा नेमकं आणि कसं ते माहिती माहीत करून घ्यायची ते आपण बघणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. लिंक ओपन करताच तुमच्यासमोर पेज असा ओपन होईल. नो your स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर यावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका इथे. आधार नंबर टाकताच तुम्हाला तुमचं कॅप्चा टाकायचं आहे आणि गेट मोबाईल नंबर यावर क्लिक करायचं आहे. गेट मोबाईल नंबर यावर क्लिक कराल तर तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे त्यावर OTP जाईल. OTP टाकताच गेट डिटेलवर क्लिक करायचं. तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याच्या बाजूला तुमचं नाव दिसेल. नाव दिसताच आता तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर येईल. कॉपी करायचं आहे त्याला आणि मग बॅक जायचं आहे. बॅक जाऊन पुन्हा तुम्ही नो your स्टेटसमध्ये या आणि आता तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाका इथे आणि तुमचा कॅप्चा टाका आणि गेट OTP यावर क्लिक करा. तुमच्या नंबरवर 4 अंकाचा OTP येईल, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि गेट डाटावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा डाटा शो होईल. डाटामध्ये पहिले आपल्याला पर्सनल डिटेल दिसेल, त्यांचा registration number, date of registration, name of farmer, त्यांचं फादरचं नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर. ही डिटेलमध्ये काही अपडेट करायचं असेल तर आपण तेही अपडेट करू शकता. त्यानंतर आपल्याला इलिजिबिलिटी स्टेटस दिसेल, लँड सीडिंग आहे का आणि बँक सीडिंग आहे का आणि eKYC झाली आहे का हे सुद्धा आपण यात चेक करू शकतो. त्यानंतर लेटेस्ट इन्स्टॉलमेंट आलेली आहे का त्यांची, फर्स्ट इन्स्टॉलमेंट जसं नवीन रजिस्ट्रेशन आहे तर यांची आता कुठलीही इन्स्टॉलमेंट आलेली नाही. इन्स्टॉलमेंट आली असेल तर पेमेंट स्टेटस दिसतं. त्याच्यानंतर कोणत्या बँकेत आलेलं आहे, कोणत्या तारखेला आलेलं आहे आणि किती अमाऊंट क्रेडिटेड झाला आहे हे संपूर्ण माहिती तुम्हाला लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेलमध्ये दिसतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.